झाडांच्या कुशीत असलेलं आणि आसपास हजारो पक्षी असणारं कलरव फार्म. गुजरातचे जयेश पटेल यांनी हे Eco-Friendly फार्म बांधलंय. हे घर बनवण्यासाठी Eco-Friendly आणि Recycle केलेल्या वस्तूंचा वापर करण्यात आला असून घरांच्या भिंतींसाठी मातीच्या विटा आणि चुन्याच्या प्लास्टरचा वापर करण्यात आलाय. घराची जमीन कोटा दगडांनी बनवण्यात आली आहे. घरात भरपूर नैसर्गिक प्रकाश आणि खेळती हवा येईल अशा पद्धतीने घराच्या खिडक्या आणि दरवाजे बनवले. घराच्या जवळ एक तलाव बांधण्यात आला असून त्यात घरातलं वापरलेलं पाणी Recycle करून सोडलं जातं. कमीत कमी जागेत जास्तीत जास्त झाडं या मियावाकी पद्धतीने फार्ममध्ये झाडं लावण्यात आली आहेत, ज्यामुळे वातावरणात नैसर्गिक थंडावा असतो. वीज निर्मितीसाठी सोलार पॅनल्सचा देखील उपयोग केलाय. आजच्या वाढत्या मॉडर्नायझेशनच्या काळात Eco-Friendly आणि सस्टेनेबल जगणं खूप महत्वाचं आहे आणि कलरव फार्म त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला हे अनोखं फार्म कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.